एक बारा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला आहे हे लोकांनी, हे माहिती आहे? ज्याला तुम्ही किन्नर, आमा, छक्का माता अशा लोकांनी बलात्कार केलेला आहे. माझ्याकडे एफ आय आर कॉपी आहे, ती एफ आय आर कॉपी तर मी घरात नाही बनवली ना. ट्रेनमध्ये दोन रुपये दिले तर कानाखाली मारतात, दहा रुपयेच पाहिजे. आजच्या तुम्ही दहा वर्ष पाठी जावा, तृतीयपंथी मोजके दिसायचे, आता गल्ली गल्लीमध्ये तृतीयपंथी झाले. हे कुठून आले? सगळे बांगलादेशी आहे आणि सगळी मुले आणि सगळ्यांचे लग्न झालेले. mumbai पोलिसनी जर खरोखर सहज आम्हाला सहकार्य केलं असतं, आतापर्यंत सगळे बांगलादेशी पकडण्यात आले असते. माझं म्हणणं काय आहे, आमची शिवजयंतीचं परमिशन लागतं तुम्हाला, बाबासाहेब जयंतीचं परमिशन लागतं, गणपतीचं परमिशन लागतं ना, मग रस्त्यावर जे नागडे उघडे जे उभे असतात जरा ह्यांचं परमिशन दाखवा. हे नक्की कुठच्या अधिकाराच्या आशीर्वादाने उभे राहतात ते खुल्ले आम. शेवटी कसं ते गळ्याशी आलं तर करतात, पण ह्याच्या अगोदर काही चालू नव्हतं. आम्ही आपला व्हिडिओ बनवतोय, लेटर टाकतोय, काही नाही, तात्पुरतं मारतात आणि नंतर ते दुसऱ्या दिवशी येऊन वापस उभे राहतात. अनेकदा तक्रार दिल्या, अनेकदा एवढ्या तक्रार दिल्या. मी सरळ सरळ सांगतो, आता सत्तर टक्के बांगलादेशी मुंबईमध्ये आणि तीस टक्के तृतीयपंथी ते दह्यारमध्ये बसले. का तर ह्याचा हुकूम चालतो सलमा खानचा, कोणाला इकडे मागून द्यायचं नाही. हा सगळा पैसा सलमा खानकडे जमा आहे. बाबू खानच्या नंतर जर कोण आरोपी आहे तर सलमा खान. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही एक पत्रकार आहे, दोन हजार तेवीसमध्ये एक बारा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला आहे हे लोकांनी, हे माहिती आहे? का नाही जनतेला दाखवलं? ज्याला तुम्ही किन्नर, आमा, छक्का माता अशा लोकांनी बलात्कार केलेला आहे. माझ्याकडे एफ आय आर कॉपी आहे, ती एफ आय आर कॉपी तर मी घरात नाही बनवली ना, मग का ना जनतेला दाखवते तुम्ही? ट्रेनमध्ये दोन रुपये दिले तर कानाखाली मारतात, दहा रुपयेच पाहिजे. तुमच्याकडे माझ्याकडे तिकीट संपली तर आम्हाला फाईन आहे, चोवीस तास तुम्ही आम्हाला जेल दाखवतात. मग हे कोणाच्या आशीर्वादाने मागतात हे पैसे ट्रेनमध्ये? आणि ट्रेनमध्ये जो तृतीयपंथी मागतो त्याला तीन हजार रुपये हे सलमा खानकडे जमा होतात. पुरावे आहे माझ्याकडे, आणि माझ्याकडे असले तृतीयपंथी पण आहे, ते बुरका घालून येतील, कारण का ते जर समोर आले ना त्यांची धुलाई होते, त्यांना मारतात घरात घुसून. एवढी मोठी दहशत चालू आहे मुंबईसारख्या एरियामध्ये.
म्हणजे अ, ह्या सगळ्या याच्यामध्ये एक मोठी टीम काम कर कर म्हणजे एक अ, टोळी कार करते.
किन्नर महासामाजिक संस्था ही फक्त बांगलादेशी तृतीयपंथ्यांसाठीच काम करते. आणि हे लोक काय करतात, पोलिसांसंग फोटो काढतात, पोलीस स्टेशनमध्ये झेंडावंदन करायला जातात, जेणेकरून सगळे किन्नर घाबरतील, अरे ह्याची डी सी पी संघ, ए सी पी संघ ओळख आहे. मग कोण पुढं नाही, शेवटी पैसा आहे, हुकुमशाही चालते.
यांची इन्क्वायरी व्हावी अशी आता तुमची मागणी.
इन्क्वायरी काय, यांच्यावर पहिले गुन्हे दाखल करा आणि यांना जेलमध्ये टाका. का ना सलमा खानवर अजूनपर्यंत कुठची कारवाई झाली का नाही? एक साधारण एक नोटीस नाही दिलं तुम्ही, एक नोटीस अजूनपर्यंत नाही दिले. कमीत कमी पंधरा ते वीस मी आतापर्यंत पत्र टाकले, एकदा पण सलमा खानला ह्याला नोटीस गेलीच नाही. किन्नर सामाजिक संस्था का ना जाते? आता पुढच्या महिन्यात जो प्रोग्राम आहे नाला सुपाऱ्याला, हा पैसा कोणाचा आहे? बारा घंटे काम केलं, चोवीस घंटे काम केलं का जेवढा पैसा आला सगळं जनतेला लुटलेला पैसा आहे. सगळे बांगलादेशी तृतीयपंथी आणि ड्रग्ज गांजा बघायच्या प्रोग्राममध्ये भेटणार म्हणजे भेटणार.